सगळ्यांच्या नादी लागलं तर आपलंच माकड करणार हे लोक.
बरं.
त्यामुळं आपल्या पद्धतीने आपण ही केस लढावी.
हं.
त्यांना आपल्याला त्रास दिलेला आहे, आपल्याला मानसिक त्रास झाला, आपल्या कुटुंबाला मानसिक त्रास झालाय.
बरं.
माझ्या आईला मला अतिशय घाणेरड्या अर्वाच्य भाषेतून शिव्या आल्या होत्या व्हॉट्सअपला.
बरं.
त्यामुळं अतिशय अगदी करार करून मनाला मनाचा दृढ निश्चय करून मी पोलीस स्टेशनची पायरी चढली आणि सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार सोळाला jaykumar Gore विरोधात गुन्हा नोंदवला.
हां. हां. हां.
मला शिव्या आल्या होत्या चौदा ऑगस्टला, चौदा ऑगस्ट दोन हजार सोळा.
बरं, बरं.
आणि मी गुन्हा केव्हा नोंदवला?
बरं. हां.
नोव्हेंबरमध्ये. म्हणजे मी पेशन्स किती ठेवले होते, मी किती मागे लागले होते.
बरं.
त्याच्या आधी पण मी किती पेशन्स ठेवले होते, मला त्रास होत होता.
बरं.
ह्याच्यापेक्षा मी आणि काय करायला हवं होतं? आज जे विरोधक ओरडतात हे खोटं आहे.
अच्छा. बरं.
त्यांना मला एक प्रश्न विचारायचा आहे की ह्यात माझी चुकी काय आहे?
हं, हं.
आणि आणि जयकुमारने हे केलेलं नसेल तर त्यानं उघड येऊन सांगावं की हे मी केलेलंच नाहीये. मग तू दहा दिवस आतमध्ये का राहिलास?
अच्छा. बरं.
तुझा जामीन अर्ज हायकोर्टाने का फेटाळला? ह्या दोन या दोन प्रश्नांची उत्तरं मला जयकुमारने द्यावी.
बरं.
पण माझ्यावरती प्रेशर आणलं. त्या दरम्यानच्या काळात म्हणजे मला फोन येत होते की हा, आणि सगळे निनामी कॉल असायचे बरं का ते.
हां. हां.
त्यावेळी कॉइन बॉक्स वगैरे असायचे, त्या कॉइन बॉक्सवरून फोन यायचे मला,
बरं.
तुम्हाला जिवंत सोडणार नाही, तुम्हाला असं नाही तसं नाही. म्हटलं तुम्हाला काय करायचं असेल ते करा.
बरं. मग हे तुम्ही पोलिसांना सांगितलं का की मला हे असे फोन येत आहेत धमक्यांचे निनामी?
हो, कारण सगळ्या हो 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 सांगितलं सांगितलं. आणि सगळ्यात महत्वाचं, हा मला आणि सगळ्यात महत्वाचं की गोरेने सुद्धा कोर्टात हात जोडून माझी माझी माफी मागितली.
म्हणजे तुम्हाला? हं. हं.
मला ते लिहून दिलं. आजही तो कागद माझ्याकडे आहे त्याच्या सहीचा, की भविष्यात मी तुम्हाला कधीही त्रास देणार नाही, माझ्याकडून तुम्हाला कसल्याही प्रकारचा त्रास होणार नाही, हे त्यांनी मला लिहून दिलं कोर्टात.
हां. हां. हां.
आणि त्यानंतर ही केस मी मागे घेतली.
हां.
त्याची निर्दोष मुक्तता झालेली नाही. त्यांनी माझ्यावरती प्रेशर प्रेशर आणलं माझ्यावरती.
हं.
आणि दुसरी गोष्ट, कोर्टात त्यांनी अक्षरशः हात जोडून माफी मागितली माझी.
हं. बरं.
ही माझी त्याची तिसरी आणि शेवटची भेट. त्यानंतर मी त्याला आजपर्यंत कधी भेटले नाही.
बरं.
त्यामुळं अख्ख्या आयुष्याच्या प्रवासात मी त्याला तीनदा भेटले.
हो.
एक सकाळचा कार्यक्रम, एक त्याच्या निवासस्थानी आणि एक कोर्टात.
हां. अच्छा.
ही ही केस मी सोडून द्यावी, तडजोड करावी म्हणून माझ्यावरती प्रचंड प्रेशर होतं, भयंकर प्रेशर होतं माझ्यावरती.
हं. हं. हां.
निर्दोष मुक्तता नाही, निर्दोष मुक्तता मग त्यानं काहीच केलेलं नव्हतं तर मग हायकोर्टाने जामीन अर्ज का फेटाळला? त्याला दहा दिवस पोलीस स्टेशनमध्ये का राहावं लागले, जेलमध्ये का राहावं लागलं दहा महिने, दहा दिवस?
बरोबर. हं. हं, हं.
ओके. आणि अशा प्रकारे ते संपलं. त्यानंतर आजपर्यंत मी तुम्हाला सांगते, अक्षरशः म्हणजे आपण अज्ञातवासात गेल्यावर कसं लाईफ जगतो, कोणाशी संपर्क ठेवायचा नाही, सोशलाइज व्हायचं नाही, अशी मी लाईफ जगते.
हां. हो. बरोबर.
म्हणजे मला अगदी कोणीही माझ्या मित्रमैत्रिणींनी किंवा माझे घरचे आहेत ह्यांनी पण सांगावं की मी हा कार्यक्रम अटेंड केलाय, मी तो कार्यक्रम अटेंड केलाय.
हां. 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 हां.
अज्ञातवासात असल्यासारखं मी लाईफ जगते. ह्यांनी माझी इतकी प्रचंड बदनामी केली, माझे फोटो व्हायरल केले दहिवडी maan तालुक्यात ह्यांनी आणि ह्याचा
हां. हां.
तो पी ए अभिजित चाळे, ह्या दोघांनी त्याचे कार्यकर्ते भयंकर.
हां. अच्छा. हं.
म्हणजे मला एक प्रश्न विचारायचा आहे की त्या कार्यकर्त्यांना, तुमच्या घरी तुमच्या आया बहिणी नाही आहेत का?
हं.
त्यांच्यावर अशी वेळ आली तर तुम्ही असंच करणार का?
हं.
तर त्यांच्या मागे खंबीरपणे उभे राहणार. आणि पत्र मला मिळालं साधारण काहीतरी तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला मला ते पत्र मिळालं.
हां.
तेवीस आणि चोवीस ला मी बाहेर गावी होते, satara मध्ये नव्हते. घरी आल्यावर मी ते पत्र माझ्या आईने मला दाखवलं की असं असं काहीतरी पत्र आले, खोललं नव्हतं.
बरं. हां.
तर ते पत्र फोडून मी वाचलं तर मला इतका आश्चर्याचा धक्का बसला, म्हणजे की मी का जर हे पत्र
हां. हां.
वाचतीये, मला अक्षरशः म्हणजे वाईट वाटलं की आज लोकांनाही कळायला हवंय किंवा ज्या जे कोणी हे, आणि मी शंभर टक्के सांगते की ह्या पत्रात सुद्धा त्याचाच हात असणार आहे की मला फक्त बदनाम करणे, मला त्रास देणे, वरच्यावर ते सारखं मला काही काय ऐकायला येतं.
हं. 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 काय आहे म्हणजे पत्र?
पत्र काय ते मी तुम्हाला सांगते.
हां.
आणि ज्यांना माहिती आहे की हा स्ट्रगल खरा आहे, हा संघर्ष खरा आहे, ते निस्पृह भावनेने माझ्या पाठीशी उभे राहतील. पण ज्यांना फक्त ह्याला चटणी मीठ लावून फक्त सगळं येते ते असं काहीतरी कमेंट पास करणार असं.
बरोबर. आता शेवटचाच प्रश्न विचारतो की तुम्ही राज्यपालांना म्हटलेलं आहात की मी उपोषणाला बसणार आहे, तर हे म्हणजे हा तुमचा इशारा आहे की तुम्ही खरोखरच बसणार आहात उपोषणाला?
हा नाही नाही, मी खरोखर बसणार आहे. मी इशारा नाही देणार, मी खरोखर बसणार आहे उपोषणाला, इशारा नाही हा.
सरकारने जर दखल घेतली नाही, तुम्ही पत्र लिहिल्यानंतर, तोही माझा खरं तर प्रश्न आहे की पत्र लिहिल्यानंतर devendra fadnavis किंवा अजितदादा किंवा एकनाथ शिंदे यांनी तुम्हाला काय बोलवलं का, फोन केला का? एकनाथ शिंदे satara जिल्ह्यातलेच आहेत, त्यांना महादजी शिंदेच्या नावाचा पुरस्कार मिळालेला आहे, त्यांनी तरी तुमची दखल घेतली का तुम्ही त्यांना पत्र दिल्यानंतर?
नाही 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 नाही
बर.
नाही
मग ते उपोषणाला तुम्ही बसल्यानंतर जर त्यानंतरही दखल नाही घेतली तर मग आणखीनच त्रास होईल ना तुम्हाला.
नाही. हे बघा, आत्ताचा जो त्रास होतोय ना तो त्या त्रासापेक्षा तो त्रास कमी असेल, ह्या ह्या त्रासापेक्षा हा जो त्रास होतोय त्यापेक्षा तो त्रास कमी असेल.
अच्छा.